गुड मॉर्निंग मित्रांनो, आजचा आपला दिवस आहे लास्टचा, म्हणजे पाचवा, धुत्रोली ते शिरसोली असा लास्टचा प्रवास आहे. वाजले साडेतीन आणि आम्ही आता निघालोय. तिथेच अजून हे धुत्रोली गाव आहे इकडे. इकडून आता आपण निघालो, लास्टचा दिवस आहे आजचा. चला आज जस ए त्या दिवशी घेतलीच ना मंदिरात, आमचा तो भाऊ आम्हाला उठवतो, आमचा डोलाच नाही उघडत आहे.
मला जर्सी नाही दिली. डोळ्यात उघडत आहे, जबरदस्ती उठवला,
वाईट, अरे वैतागला तो आपल्याला.
वैतागला तो. जो काय रे निशाणी,
तर आपण टोटल दीड तास कंटिन्यू कं दीड तासाला कंटिन्यू चालतो आणि आता आपण पालघरमध्ये घेतोय स्टॉप, कारण का झोपायचं आम्हाला, थोडं तरी झोपायचंय.
आम्ही दीड तास कंटिन्यू चालत आलेलो आहे. मला थोडंसं झोपायचं आहे, तर आम्ही आता इथे एक छोटासा ब्रेक घेणार आहोत.
काय का साडेतीनला उठलोय आणि वाजलेत किती आता?
आता वाजले आहे पावणे पाच झालेले आहेत.
पावणे पाच झालेत.
तीन वीस ला निघालो आम्ही.
तीन वीसला आणि आता जरा ब्रेक घेऊया.
अरे आपली गाडी नाही
चला बोललो आम्ही ब्रेक घेऊ, मस्त एक तास झोपू. काय एक तास पण नाही, साधा दहा मिनिटं पण नाही बसून दिला आम्हाला तिथं.
येस.
तर बघा पालघरमध्ये आता आपण पोचलोय बघा या घरात.
अरे फोटो घेऊन येणार.
या घरात जायचंय.
हा फोटो जात होता.
आपली देव मागा राहिलाय.
ए ए थांब ए थांब ए ए बाबू.
जात बघ कसे दाखवला ना. आपल्याला चाय चाय येते आपल्याला. चलो इथून इकडचा स्पॉट आपण सगळं. चला जाऊया. अवतार बघा ना काय झालंय, मुंबईवरून काय होतो आणि आता गावी आलो काय झालं. पाच दिवसात पाच दिवसात फरक पडला आपल्यात. काय चला आता आपलं आरामात आरामात जायचंय. हे बघा हे बघा, चालता चालता ब्रश करतोय.
मगाशी काका खाल्ला नाही, आता ब्रश करतोय.
मगाशी काका खाल्ला आणि आता ब्रश करतोय
काका खाल्ला होता,
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
चार वेळा खाल्ला.
चार वेळा. ते बघ ते बघ काय
मगाशी काका खाल्ला नाही, आता ब्रश करतोय. आता
आबा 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 हा बाटल्या टाकतोय, हा बाटल्या टाकतोय. बोलला तर प्रशांत जाधव, ह्याच्यासाठी आम्ही पदयात्रेला येतो.
त्याच्या त्याच्यामुळे आज आम्ही आम्ही आज पदयात्रेमध्ये आहोत.
थांब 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 थांब.
प्रशांतसाठी आम्ही सगळे पदयात्रेला येतो.
प्रशांतला किती वर्ष झाले आणि आपण त्याच्यामुळे
हा हा मग
त्याला मध्ये
माणसाला मागं ठेवून जातो हा.
तो माणसाला मागं ठेवतो नाही ऐकशील. त्याचं कसं आहे, माणसं त्याच्या लेवल आली की तो मागे जातो, नाही तर तो पुढे तरी जातो.
नाही आबा त्याला मुंबईत घेऊन येतो त्या माणसाला आणि जेव्हा गा- जिथे इमर्जन्सी घाट चढायचा तेव्हा ठेवून येतो.
हा असंच तो. या भजनाची हौस पुरी होईना होईना, आनंद पोटात माझ्या मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना. दत्त दर्शनाला जायचं जायचं जायचं, दत्त दर्शनाला जायचं जायचं जायचं, आनंद पोटात माझ्या मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना मावेना. जोरात बोल.
आम्ही शेवटच्या टप्प्यामध्ये आलो, मुवीजला पोहोचलो.
आवाज नाही येत आहे.
आवाज तेवढा.
ओ रोहित.
ए हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
हा.
आज शेवटचा दिवस.
हा.
कसे पाच दिवस गेले कळले नाही.
हा.
आणि हे पाच दिवस आमच्या एक वर्ष आठवणीत राहतील. पुढची पदयात्रा ही पुढची पदयात्रा लवकर आहे, पंधरा दिवस.
हा बघ.
त्यामुळे शिमगा शिमगा आणि पदयात्रा एकच महिन्यात आहे. पहिलं पाच महिने सुट्टी टाका, नाहीतर दोन्ही काढून काढून लागतील.
चला आता आपण आलो घरी. म्हणजे आपलं हे दुसरं घर आहे पूजेचं, म्हणजे आपण जातो ते आपली सेवा करतात, चाय नाश्ता करतात. तर आपलं हे दुसरं घर आहे. तर आता आपण इथं चाय नाश्ता करणार, ती लोक जरा तिथं पूजा करणार, मग आपण पुढच्या घरी जायचं आहे.
आता नाश्ता भेटलेला आहे.
नाश्ता खा.
टेस्ट चांगली असते याची.
तर आता आपण निघालो इथून, नाश्ता बिष्टा वगैरे केलाय आणि आता आपण निघालो वापस. आता आपण डायरेक्ट पुढं मला वाटतंय थांबायचंय, एक दोन घरं आहेत तिकडे पण थांबायचंय. मग तिकडून मग आपल्या गावाच्या सीमेवरती जायचंय. मग सीमेवरती जाऊनच भेटतो तुम्हाला. आता दोन तीन घरं आहेत तिथे, तिथे काय असे व्हिडिओ बिडिओ नाही करत, डायरेक्ट आपण आपल्या सीमेवरती जाणार तेव्हा भेटतो तुम्हाला. हे बघा.
मला कसं वाटतं?
आपण ए, अध्यक्ष नाही विचारा, अध्यक्ष आहेत आपल्यासोबत.
तर आता आपण आलोय गावाच्या सीमेवरती ना, सीमेवर आलोय.
सीमेवरती.
हे दुबई, हे दुबईलाच जातील थोडे दिवसांनी. हे बघा. आता
ही आमची ही पी- ही आमची बाया.
हर हर महादेव, शिव शंभो शंकर.
आता पोचलो सीमेवरती, जरा आराम करू. हे बघा, हो भाऊ.
करण्यासाठी नितेश जाधव. आता पार्टी काय जगणार तुला माग पडणार. तुला माग पडणार आता काय करणार आता? आता काय करणार?
नको, कुठे कंटाळा आलाय.
भावर तिकडे बघ.
ए, इकडे मार बघ बाबू, इकडे मार, इकडे इकडे, हा इकडे.
मग त्या दिवशी कुल्फी खाल्लीस ती?
त्यानंतर एक एक विशेष सत्कार.
तर आता आपण सीमेवर निघालोय. सीमेवरती सत्कार बित्कार झाले, सगळ्यांचे सत्कार झाले झाले. आता आपण निघालोय. आता आपण आपल्या गावात, मेन म्हणजे यांच्या बायलावाडीत, देऊलवाडीत जायचं आपण. पहिला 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 देऊलवाडीत, देऊलवाडीतून मग आमची मधली वाडी, मग नंतर ना पश्चिम वाडी.
वाडी.
हा, याचा सत्कार झाला. हा पहिला वर्ष चालला आणि हा पण पहिला वर्ष चांगला.
बसलो मी.
बसलो हा, चालेल.
म्हणून बसलो. मी पण चाललो.
हा पण चालला, हा कंटिन्यू चालला. हे दोघं कंटिन्यू चालले.
नाही भेटला म्हणून तो बसला.
हा, नाही तर
मला पण भेटला नाही, मला पण नाही भेटला.
सपोर्ट करणारा माणूस एक आपण.
भावाच्या वाडीत आलोय आता आपण. हा, देऊळवाडी. हा. हा.
पांडाबाई किंवा वाडी आई पांडाबाई. अरे चष्मा काढलाच तुझ्या वाडीत आलास तसा, तुझ्या भावाने चष्मा लावला नाही. अ, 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 अ. अरे लगेच शायनिंग यांच्या वाडीत आलं की लगेच शायनिंग. पहिल्या वाडी आली ना, दोन्ही भाव ऐकत नाही. आता इथं बसायचं. अरे भाई तुझ्या वाडीत आला आम्ही, काहीतरी बोल. शब्द नाही त्याच्या आता सध्या.
कार्यकर्ते ते कार्यकर्ते त्या वाडीचे कार्यकर्ते, हे गाडीचे कार्यकर्ते एवढ्या वेळ ते बसून आले, आत्ताच ते फक्त उतरले आपल्या घाटावर.
काय
सत्कार करायला.
हा
आता पांडवाईची वाडी झाली आणि आता आपली मधली वाडी आली.
आपलेले आहे आता आता आपली वाडी आली आहे.
येईल आता, म्हणजे अजून त्यांच्याच वाडीत आहे, अजून तुमच्याच वाडीत आहे. आता खाली चाललोय.
नाही नाही तर दाखव, नाही तर
आता आपण आपल्या पहिल्या मंदिरात जाणार, तिकडे तिकडे पाया पडणार, मग आपण आपल्या खालच्या मधल्या वाडीत जाणार.
म्हणजे
चला पहिला वा- मंदिरात जाऊ. तर आता आपण आलोय मधल्या वाडीत.
आता ही मधली वाडी आहे, PRATIK JADHAV यांची वाडी आहे.
हे बघा, हे मधली वाडी. हा हा वा वा.
त्यांच्या वाडीमध्ये आता आपण पोहोचलो आहोत.
हे बघा, ही आपली मधली वाडी आहे, आपली वाडी आहे ही.
हा पाहुणा आहे, कोण मागचा आहे तो पाहुणा आहे, बघणार की नाही आहे. आणि एवढं काही खास नाही आहे इकडे.
आणि हे आपलं जुनं घर आहे, म्हणजे माझं जुनं घर आहे हे.
प्रतीकचं जुनं घर आहे,
हा माझं जुनं घर. आणि हा आपला तिकडे नवीन घर, आपल्या घराचं काम चालू आहे तिकडे.
नवीन घर बांधलंय. आहे, चालू आहे काम, चालू आहे.
चला, ही मधली वाडी आपली. नंतरला पूर्ण व्लॉग मध्ये डिटेल सांगेल कुठलं आपलं काय आहे ते.
हा
हे बघ, हे पण आपलं घर आहे, आपलं घर आहे पण आमच्याच घरातलं आहे ना, पण आमचं घर. हे बघा, मग मग काय माझ्या काकाचं घर आहे.
आमच्या घरातलं आमच्या घर कसं असू शकतं ना. पाहुणा इकडे आहे, पाहुणा इकडे आहे.
तुझं घर कुठे आहे?
माझ्या घर तिकडे आहे. मग आपलं आमचं घर दाखव ना, दाखवलं आता दाखवलं ना.
हा हा पाहुण्याचा घर आहे.
हा आपला कुठला पाहुण्याचा?
ते पाव ते पाव तुझ्या पाहुण्या घराचे पत्रिका उडाले मध्ये.
हा हा ते ते याच्यासाठी टॅरेस बांधायला जायचं वरती. चला,
ओके, पत्रे उडाले.
हे आपल्या घराचं काम चालू आहे.
हे आपलं घर आहे, पत्रे उडाले वरचे.
नाही नाही, काम चालू आहे, काम चालू आहे.
हा?
हा? ते आता काम चालू आहे, जरा थांबा. लोक आल्या जाधव गावचे. हा, अमय अमय जाधव, अं, अं, रोहित जाधव यांची वाडी आले, अमय जाधव. आणि कोण कुठे गेला तो? तो रोशन जाधव आणि रघु जाधव यांच्या यांच्या वाड्या आल्या.
रघु रघु रघु.
आता ही पश्चिम वाडी यांची आहे. ह्याचा घर गेला तिकडं, आता ह्याचा घर खाली आहे. अमयचा घर आलाय, अमयचा घर बघा, अमयचा घर बघा. पुन्हा झाडी करून ठेवलेत, काही घर नको दिसाय म्हणून. हे अमयचा घर आहे. तर नमस्कार मित्रांनो, आता आपल्या सगळ्यांच्या वाड्या झाल्या, म्हणजे आपण देऊळवाडीपासून आता आपल्या खालच्या नदीपर्यंत आलो. आणि जो आपला म- पाच दिवस प्रवास केला Mahashivratri निमित्त मुंबई ते शिरसोली दापोली, तर त्या प्रवास आज समाप्त होतोय तो. तर तो आता प्रवास आपला संपत आहे. आपण आता आपल्या मंदिराजवळ पोहोचलोय, अं, आपल्या गावाच्या मंदिराजवळ, शंकराच्या मंदिराजवळ. तो आपला गावाचा शंकराच्या मंदिराचा गेट आहे. तर आता आपण पोहोचलोय. आता जाऊ, पहिला तुम्हाला मंदिर पण दाखवतो पूर्ण. तर हा पाच दिवसाचा प्रवास आज इथे संपत आहे.
अजून संपला नाहीये, हा, बाकी आहे.
जो संपला नाही अजून, आपल्याला खूप काय काय करायचंय, म्हणजे जाऊन आंघोळ करायची आहे, आरती बिरती खूप आहे आज. अजून आहे आपलं मंदिर पूर्ण होऊ शकतं मंदिर आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊन बघूया.
सुस्वागतम, सुस्वागतम.
तर आता आपण पोहोचलोय आपल्या मंदिराजवळ.
आपण ही पदयात्रा यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून आभार आणि अभिनंदन.
आता जाऊया पहिला आतमध्ये, जरा बसूया. का- आपल्याला लगेच आंघोळ नाही करायचं, दर्शन करणार ना, नंतर आंघोळ करायची आपल्याला खाली.
थोड्याच वेळात अमर सेवा मंडळ कोटवाडी यांच्या सुस्वर भजनाला सुरुवात होईल.
टायमिंग घ्या ते. मंदिरात न जाता पहिला आंघोळ करायची आपल्या नदीवरती. हे बघा सगळे बॅग घेत आहेत, मी पण बॅग घेतो आणि पहिला नदीवरती भेटतो. चला, हे माझी बॅग कुठं आहे? चला मी यांना तुम्हाला डायरेक्ट नदीवरती जाऊन भेटतो. पण आलो आता आपल्या नदीवर इथं आंघोळ करायला. ऍक्च्युली आम्ही इथं आंघोळ नाही करत, आम्ही खाली करतो, पण Mahashivratriच्या दिवशी आम्हाला इथं आंघोळ करायला लागते. या अभी सब नहाएंगे. काय कुठली व्हिडिओ तुला तुला घेऊ व्हिडिओ? हा घे. हा तर सगळे आपण फ्रेश झालो, आंघोळ वगैरे केले आणि आता आपण चाललोय अं, शंकराच्या मंदिरात दर्शन घ्यायला. तर आता पहिला तर जाऊया. सगळ्यांनी आंघोळ केले, फ्रेश झाले सगळे आता.
तर आपला आपल्याला सुद्धा आहे म्हणून आपल्याला आतमध्ये प- गाभाऱ्यामध्ये जाता येत नाही, तर आपण बाहेरून पाय पडलोय. बाकीचे जाते नाही. पाय पडला, पाय पडला. हा, कधी आलास? ऋषभ भाव काय बोलतो? ऋषभ भाव आपला खेडवरून आलाय. गाव इथंच आहे त्याचं, फक्त खेडमध्ये कामाला आहे. तर भेटूया आपण. तर तिकडून जरा यास. तर मित्रांनो, आता आरतीचा टाइम झालाय. आता आरती करून घेतो, मग परत तुम्हाला भेटतो. चलो, दर्शन तर झालंय आपलं, आरतीचा टाइम आहे. चलो.
सुखकर्ता दुःखहर्ता
मित्रांनो, आरती पण झाले आणि आता आपल्याला आपला भजन आहे आता. तर भजन आहे आता बघा, भजना भजनाचा टाइम आहे आता. वाजले किती? दोन वाजले, दोन. हा, भजन भजन आता. तर आता आपण आलोय जागरणाला. इकडे आपलं मंदिर आहे आणि आम्ही आलो आता जागरणासाठी.
आधी आता आपल्याला बोलायचं
आता वाजलेत अकरा. तर आणि आपण आलोय जागरणाला. दुपारी जो भजन बिजन झालं, सगळं झालं, मग नंतरला ना मोबाईल स्विच ऑफ झाला, म्हणून नंतरला काही शूट नाही केलं. मग मी रात्री आलो ना तेव्हा मग मी आत्ता मोबाईल परत ब्लॉग चालू केला, कारण का मोबाईल स्विच ऑफ झाला. नको, मी नाही आणत. एक काम करूया का, तिकडे जाऊ आपण त्या साईडला एक. तर आता आपण आलो इथे जागरणाला, बघू पुढे पुढे काय काय होते. तर आपला नाश्ता आला आता. नाश्ता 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 पॅटीस.
गरम गरम
ह्याचा नंबर झाला, ह्याचा नंबर झाला, माझा नंबर झाला, ह्याचा नंबर झाला.
माझा पण झाला.
आता ह्याचा नंबर बाकी आहे बघा, ह्याचा
याचा बाकी आहे, त्या वेदांचा बाकी आहे, आर्यनचा बाकी आहे.
यांचे बाकी आहेत नंबर. आता आपला नंबर झालाय.
हे घे. हे रोशनदा.
चाय घेतात, चाय
विकासराव
चाय पिओ चाय.
वडवली भजन मंडळ
चाय चाय पिलो गाईस.
चाय रात्रीची दोन वाजता आणि आम्ही आज चाय पितो आता.
नागोरी चाय, नागोरी चाय.
इथे वडापाव सर, पॅटीस बिटीस खाऊन आलोय फुकट.
फुकट, सगळं फुकट. नाही फुकट काय
फुकट नाही.
सर्व कार्यकर्ता
बाबा, पहिला स्पॉन्सर हाय, दुसरा स्पॉन्सर मी आहे, तिसरा स्पॉन्सर हाय
तिसरा मी आहे.
आपण मुलांची
आणि चौथा स्पॉन्सर.
कुठे गेला तो बघ.
आतुरतेने वाट बघत होतो, ते आता आपल्या समोर.
तर आपण चाय तर
हे मस्त.
एक हजार एक दत्ताराम नाना जाधव पाचशे एक.
आपल्या दिंडीचे देणगीदारांची नावं घेत आहेत.
आपला महाशिवरात्री उत्सव मंडळाचे अध्यक्ष श्री संतोष शिवाजी जाधव यांच्याकडून पाच हजार. सुरेश शालियन.
अजूनही या ठिकाणी बक्षीस आलेलं आहे. नितेश बाळकृष्ण जाधव देऊळवाडी यांच्यासाठी आनंदाची बातमी, त्यांना नुकतीच ॲडव्होकेट ही पदवी प्राप्त झाली आहे असं आजच आम्हाला समजलं. खरोखरीच आपलं हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी आपणास हार्दिक शुभेच्छा.
हरीश.
तसेच सप्तसूर म्युझिकल ग्रुप कळवा यांच्याकडून ज्या लहान मुलांनी वाद्य वाजवलं त्यांच्यासाठी शंभर रुपये आलेले आहेत. प्रतीक जाधव यांच्याकडून शंभर रुपये आले होते. आनंदी पाटेकर शंभर.
तर मित्रांनो रात्रीचे वाजलेत दीड वाजला आणि झालं म्हणजे मी आता चाललो माझ्या घरी, कारण का खूप आधीच आपलं चार पाच दिवस जागरण झालेलं, त्यामुळे काय पूर्ण थकवाच आहे अंगात अजून पण. तर आता मी आलेलो जागरणाला, थोडा वेळ म्हणजे जागलो, म्हणजे नाश्ता बिष्टा केला, तुम्ही बघितलंच. तर आता हा ब्लॉग मी इथे एंड करतोय. पाच दिवसाचा प्रवास आपला कसा झाला, कधी झाला ते समजलंच नाही, पण पाच दिवसाची मजा आली ना, ते खूप मजा आली. वर्षभर ती लक्षात राहते. परत पुढच्या वर्षी आपण दिंडीला येणारच आहे चालत. तर मागच्या वर्षीचं पण एक वर्षाचा अनुभव आम्ही ना म्हणजे येता येता रस्त्यात बोलत होतो, हे केलं ते केलं असं, म्हणजे खूप मजा येते. पदयात्रा बोललं की खूप म्हणजे. तर बघितलं तुम्ही, आम्ही मजा मस्ती करायला येतो, असं काय हे नाही. तर Vlog आवडलाय का तुम्हाला ते तर नक्की कमेंट कराच, पण एकदा तरी आपल्या शिरसोली दापोली, मुंबई ते दापोली एकदा पदयात्रेमध्ये नक्की चाला, तुम्हाला एवढी मजा येईल, म्हणजे सगळा अनुभवायला भेटेल काय कसं असतं ते. मी सलग पाच वर्ष चाललो, आता हे चोवीसवं वर्ष होतं दिंडीचं, पुढच्या वर्षी पंचवीसवं वर्ष आहे, ते तर अजून जोरात आहे. पुढचं पंचवीस वर्ष म्हणजे एकदम पावर असणार आहे. तर पुढच्या वर्षी तर नक्की या तुम्ही. आणि हा मी आजचा व्लॉग इथे समाप्त करतो. तर भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तर चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला बाय.